नमस्कार. आपण अंत:अस्तिप्रारंभ theendisthebegininf हे वैभव धुस यांचे पुस्तक वाचन करत आहोत. त्यातील पहिला पाठ आरंभ हा कठीणच हा आपण ऐकला. आता दुसरा पाठ चुका स्वीकारायला शिका हा आपण क्रमशः ऐकणार आहोत. तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडलेले विधान कमेंटमध्ये कळवा. चुका स्वीकारायला शिका. अरे यार, आपलं नशीबच खराब आहे, हे एक वाक्य माझ्या कानावर पडलं. नेहमीच काम करत असताना अशी वाक्य माझ्या कानावर या ना त्या कारणाने पडतच असायची. आधीच स्वतःला अशा नकारात्मक गोष्टींमधून बाहेर काढलं होतं. डोळ्यासमोर गगनाला भेदून जाणारी स्वप्न असायची. प्रगतीकडे मार्गक्रमण होत असताना एकाच्या तोंडून हे वाक्य ऐकलं. क्षणभर थांबलो आणि पुन्हा जोमाने कामाला लागलो, कारण थांबणार तो मी कुठला. खरं तर कधीतरी हा विचार आपल्या प्रत्येकाच्या मनात येतोच, पण यावर उत्तर शोधणं गरजेचं आहे असं कोणालाच वाटत नाही. मुळात आपण तिथेच हार मानतो जिथून आपल्या खऱ्या उत्कर्षाला सुरुवात होणार असते. पण या आतताई भावनेत आपण नको ते निर्णय घेतो आणि पुढे बराच पल्ला गाठल्यावर आपल्याला जाणीव होते की नाही यार, आपण तेच केलं असतं ना तर आज आपली वेळ वेगळी असती. मला ठामपणे वाटतं की अशा वेळी आपण प्रयत्न करण्यापेक्षा दोष देणं जास्त पसंत करतो. मग तो दोष परिस्थितीला असो, स्वतःला असो किंवा इतर कोणालाही असो. आपल्याला अपयशाचं खापर कोणाच्या माथी फोडायचं ह्या एका विचारामुळे आजचा तरुण धोका पत्करण्यास धजावतच नाही. खरं तर वेळ नक्कीच बदलणारी असते. काळाची एक गोष्ट चांगली असते की तो कायमस्वरूपी नसतो. चांगलीही वेळ जशी ठाण मांडून बसत नाही तशीच वाईट वेळ सुद्धा फार काळ टिकत नाही. ज्या दिवशी आपण स्वतःमधील चुका स्वीकारायला आणि त्या सुधारून त्यावर काम करायला सुरुवात करू त्या दिवशी आपण संघर्षाच्या लायक बनू असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. चुका स्वीकारायला हव्यात याचं विश्लेषण करताना आपण समजून घेतलं पाहिजे की चुका स्वीकारणे ही व्यक्तिमत्व विकासाची आणि यशस्वी होण्याची महत्त्वपूर्ण पायरी आहे. चुकांना स्वीकारणे म्हणजे आपल्या स्वतःच्या मर्यादांची जाणीव होणे आणि त्या सुधारण्यासाठीची तयारी ठेवणे. जेव्हा आपण आपल्या चुकांची जबाबदारी घेतो तेव्हा आपण त्यातून शिकण्याची आणि त्यावर सुधारणा करण्याची संधी मिळवतो. चुकीच्या निर्णयामुळे आणि कृतीमुळे काय चुकले हे समजणे आणि त्यातून योग्य धडा घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. चुकीला स्वीकारल्याने आपण स्वतःची प्रामाणिकपणे पारख करू शकतो आणि त्यामुळे आत्मपरीक्षण करणे सुलभ होते.
चुका स्वीकारल्याने आपल्या आत्मविश्वासात वाढ होते. जोपर्यंत आपण चुकांच्या जबाबदारीपासून पळ काढतो तोपर्यंत आपल्याला पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेली शिकवण मिळत नाही. स्वतःच्या दोषांचा स्वीकार केल्याने आपण आत्मसुधारणा करू शकतो. हा स्वीकार करण्याची वृत्ती असणं म्हणजे आपलं व्यक्तिमत्व प्रगल्भ होण्याचं लक्षण आहे. चुकीच्या गोष्टींना स्वीकारणं म्हणजेच त्या चूक सुधारण्यासाठी पहिलं पाऊल उचलणं होय. चुका स्वीकारणं आपल्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनातही महत्त्वाचं असतं. कार्यक्षेत्रात चुका स्वीकारल्याने कार्यक्षमतेत सुधारणा करता येते. सहकारी, वरिष्ठ आणि ग्राहकांशी असलेले संबंध मजबूत होतात. यामुळे विश्वासार्हता वाढते आणि लोक आपल्यावर अधिक विश्वास ठेवतात. वैयक्तिक जीवनातही आपल्या चुका स्वीकारल्याने नातेसंबंधात प्रामाणिकता आणि पारदर्शकता येते. चुकीचा स्वीकार केल्याने आपल्या कुटुंबियांशी आणि मित्रांशी असलेले नाते अधिक दृढ होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चुकीचा स्वीकार करून आपण आपल्यातील समज आणि समर्पण दाखवतो. जीवनात यशस्वी होण्यासाठी चुका स्वीकारून त्यावर सुधारणा करण्याची वृत्ती अंगीकारणे आवश्यक आहे. त्यामुळे चुका स्वीकारणे हा एक महत्त्वपूर्ण गुण आहे, जो आपल्याला यशस्वी आणि प्रगल्भ व्यक्तिमत्व बनवतो. एका घरात चार भाऊ राहत असत. त्यांच्या आईवडिलांनी काबाड कष्ट करून त्यांना वाढवलेलं असत. मुलांना आपल्या आईवडिलांच्या कष्टाची किंमत ठाऊक असते. त्यांनी घेतलेल्या मेहनतीची जाणीव ठेवून ते चारही मुलं शिकून सावरून स्वतःचा उद्योग उभा करतात. दिवसेंदिवस त्यांची प्रगती होत राहते. पिढ्या दर पिढ्या त्यांच्या संपत्तीत वाढ होते. त्या चारही मुलांच्या पुढच्या पिढ्यांकडे व्यवसायाचा वारसा जातो. त्यांच्या परीने तो व्यवसाय वाढवतात. हीच गोष्ट तिसऱ्या पिढीकडेही जाते, पण त्यांचा व्यवसाय कमी कमी होत जातो. काही वर्षांनी चौथ्या पिढीकडे व्यवसाय सोपवला जातो आणि तिथून मात्र व्यवसायात आलेल्या अडचणीपुढे ती पिढी गुडघे टेकून बसते आणि व्यवसाय ठप्प होतो. कुठे चूक झाली असेल ह्या गोष्टीत त्या पिढ्यांची ती चूक होती वेळेत झालेली बदल व चुका न स्वीकारण्याची. इंग्रजीमध्ये सुंदर वाक्य आहे, Hard times create strong man, strong man creates easy times, easy time creates weak man and weak man creates hard time. पहिल्या पिढीने त्यांच्या आधीच्या पिढीच्या कष्टांची जाणीव ठेवली आणि ती वेळ बदलून दाखवली. पण नकळत येणाऱ्या नंतरच्या पिढ्यांनी ती संपत्ती, ते सर्व शान शौकीत सोपी वाटून टाकली आणि तदनंतर व्यवसाय संपुष्टात आला.
या गोष्टीतून काय शिकावं? जेव्हा आपण परिस्थितीला, नशिबाला दोष देतो तेव्हा आपण आपल्या प्रयत्नामध्ये कमी पडलो का हे पडताळून बघायला हवं. जर छत्रपती शिवाजी महाराज पुरंदरच्या तहानंतर असे म्हणले असते की जाऊ दे, माझं नशीबच खराब आहे, तर काय झालं असतं? त्यानंतर महाराष्ट्रात साडेतीनशे किल्ल्यांचं साम्राज्य उभं राहिलं असतं का? नाही ना. मग आपण कुठे आहोत? वेळ बदलायलाही तो वेळ द्यावा लागतो. त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावीच लागणार आहे. जर वैद्यकीय क्षेत्रात जायचं आहे तर त्यासाठी आपल्याला त्या क्षेत्राचा अभ्यास करावा लागणार आहे, त्यातील बारकावे शिकावे लागतील. बर, ते शिकताना आपल्याला अडचणी येणारच ना. ज्याला अडचणीच येत नाही तो व्यक्ती चुकीच्या दिशेने प्रयत्न करतो असं मला वाटतं. वेळ बदलण्यासाठी आधी आपल्याला आपला भूतकाळ आणि कम्फर्ट झोन या दोन्ही गोष्टी सोडाव्या लागतील. त्याशिवाय गोष्टी बदलतील कशा? त्या त्या वेळीप्रमाणे आपण स्वतःमध्ये कामाच्या पद्धतीमध्ये बदल करायलाच हवेत. परिवर्तन हा निसर्गाचा मूलभूत नियम आहे. प्रकृतीने तो सर्वांनाच घालून दिला आहे. बदल घडताना अनेक गोष्टी अवतीभोवतीच्या आपोआप बदलत असतात. हे होणारे बदल स्वीकारतात जो व्यक्ती त्याच्या ध्येयाचा प्रवास करतो त्याला निश्चित यश मिळतंच. यश काही दोन मिनिटात येणाऱ्या मॅगी नाही ना की आता पाण्यात टाकली आणि तयार झाली. अहो, आपल्याला जे इच्छित आहे, जे इप्सित आहे त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम दोष देणं बंद करावं लागेल. ज्या दिवशी आपण व्यवस्थेला, कुटुंबाला नकळतपणे स्वतःला दोष देऊन बंद करू, त्या चुकांवर, त्या तत्सम गोष्टीवर कार्य करायला सुरुवात करू, तेव्हा ती वेळ नक्कीच बदलणार आणि त्या बदलणाऱ्या वेळेला कोणीही अडवू शकणार नाही. आपण स्वतःच्या सकारात्मक बाबीवर काम करायला हवं. एखाद्यामध्ये जर चांगले कलागुण असतील तर त्या कलागुणांमधून मी आणखी काय करू शकतो जेणेकरून ते कलागुण आणखी बहरून येतील, यावर विचार करायला हवा. कारण कठीण काळात सगळ्यात जास्त आधार देते ती एकच गोष्ट म्हणजे कला, कौशल्य आणि अनुभवाचं गाठोडं. खरं म्हणजे आपण जर आपल्या भूतकाळात झालेल्या चुकांवर वारंवार करत असतो तर शिकतही नाही आणि घडतही नाही.
एकदा डोळे बंद करून विचार करा, आपल्या भूतकाळामध्ये जेवढे काही निर्णय चुकले ते प्रत्येक निर्णय आपण भावनिक विचार करून घेतलेले होते का, की प्रॅक्टिकल किंवा व्यावहारिक विचार करून? मग आपण जर वर्तमानात सुद्धा त्याच पद्धतीने भावनिक होऊन निर्णय घेत असू तर मग आपल्या भविष्य काळात घडलेल्या घटनांचं महत्त्व उरत नाही. भूतकाळ हा आपल्याला शिकवण देण्यासाठी आणि त्या चुका पुन्हा घडू नये यासाठी असतो. पण तरीही आपल्याकडून त्याच गोष्टींची पुनरावृत्ती होत असेल तर आपण स्पर्धेच्या जगात टिकू शकणार नाही. नकळत झालेल्या चुका आणि पुन्हा पुन्हा केलेल्या त्याच चुका यामध्ये फार मोठी तफावत आढळून येते हे आपल्याला समजतं, कळतं, पण आपल्याला ते वळून घ्यायचं नसतं, कारण आपण घाबरतो माणसं दुरावायला आणि त्यांच्यापासून दूर जायला. पण ह्या मोहाच्या क्षणांना ज्या व्यक्तीला टाळता येतं ती माणसं वेगळीच असतात. सामान्यपणाची भावना साधं राहणं चुकीचं नाही, पण आपल्याला वेगळी ओळख, उंच शिखर गाठण्यासाठी हा साधेपणा तितका उपयुक्त ठरत नाही. पुढं जायचं असेल तर व्यक्तिमत्वात बदल हा आवश्यक आहे. कोविड काळात सर्व जग आर्थिक तंगीत होरपळून निघत होतं, पण काही लोक अशी होती की ते घरी बसून सुद्धा त्यांच्या कलागुणांच्या जोरावर त्यांची त्यांची क्षेत्र गाजवत होती. मग त्या लोकांनी का केला असेल, केला नसेल का नशिबाला दोष देण्याचा विचार? जग जिंकण्यासाठीच असतं, त्यावर विजय मिळावा म्हणूनच त्याची उत्पत्ती झाली आहे. पण हे जग जिंकण्याच्या अनेक बाबी आहेत. ज्याला ते जिंकायचं असतं त्याने चुकांकडे, नकारात्मक विचारांकडे दुर्लक्ष करायचं असतं इतकंच. आजच्या पिढीकडे अनेकविध प्रकारचे रिसोर्सेस उपलब्ध आहेत. अगदी एका क्लिकवर जगभरात असलेल्या ज्ञानी मंडळींच्या संपर्कात माणूस क्षणात जाऊ शकतो, पण तो क्षणही आपल्याला काढायचा नसतो. खरं तर या गोष्टी तक्रार करण्यासारख्या नाहीच मुळी, पण शेवटी मनुष्य स्वभाव आहे जो प्रत्येक वेळी आधी नकारात्मक आणि नंतर सकारात्मक पद्धतीने विचार करायला लावतो. याच गोष्टींचा उपयोग आपल्याला या वाईट काळात करायचा आहे. नाही होत एखादी गोष्ट तर वाट बघा, त्यासाठी अधिक परिश्रम करा. आपण चुकतो कुठे याचं अवलोकन करा, चुका स्वीकारा आणि पुन्हा सुरुवात करा. या साध्या सूत्रावर कर्मबंध अवलंबून असतं. महाभारतात महारथी कर्ण जेव्हा कुरुक्षेत्रात युद्ध करत होता तेव्हा त्याच्या रथाचं चाक जमिनीत धसलं होतं. नजरेच्या टप्प्यात आलेला विजय हा क्षणात पराभवाच्या छायेत सापडला.
ह्या चांगल्या वाईट काळाच्या संघर्षात आपण आपली कर्म कशी ठेवतो याचा देखील सारासार विचार केला पाहिजे. वाईट काळ आहे म्हणून दोष द्यायचा आणि चांगल्या काळात असलेल्या गोष्टींचा उपभोग घेत पुढचा विचार न करता कार्यपद्धती बदलत जायची. त्यामुळे येणारं अपयश हे जास्त जिव्हारी लागतं. एका गावात राम नावाचा एक तरुण राहायचा. तो खूप मेहनती आणि कष्टाळू होता, पण काहीतरी कमी पडत असल्यामुळे त्याला सतत अपयश येत असे. एके दिवशी तो खूप निराश होऊन गावातील एका विद्वान साधूच्या समा आश्रमात गेला. साधूंनी त्याचं स्वागत केलं, त्याचं दुःख ऐकलं. रामने साधूंना विचारलं, गुरुजी, मी खूप प्रयत्न करतो पण नेहमी अपयश ठरतो. मी काय करू? साधूंनी हसत हसत सांगितलं, राम, मी तुला एक कथा सांगतो. एकदा एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्या शेतात खूप मोठे दगड होते, ज्यामुळे त्याला चांगली शेती करता येत नव्हती. एके दिवशी त्याने ठरवलं की तो प्रत्येक दगड उचलून बाहेर काढेल. काम खूप कठीण होतं, पण तो हळूहळू प्रत्येक दगड काढत राहिला. शेवटी त्याचे शेत मोकळं झालं आणि त्याला उत्तम पीक मिळालं. राम विचारात पडला आणि म्हणाला, गुरुजी, ही कथा तर चांगली आहे, पण यातून मला काय शिकायला मिळेल? साधूंनी सांगितलं, राम, त्या शेतकऱ्याने प्रत्येक दगड म्हणजे एक अडथळा मानला आणि त्यावर मात केली. तसंच तू आपल्या जीवनातील प्रत्येक अडथळा म्हणजेच प्रत्येक चूक ही एक संधी मान. चुकांमधून शिकून त्यावर काम कर, चुकांना दूर करत जा आणि पुढील प्रयत्न अधिक चांगले कर. रामने साधूंना धन्यवाद दिले आणि त्यांच्या सल्ल्यानुसार कामाला लागला. प्रत्येक चूक ही एक संधी मानून त्यातून शिकत गेला. हळूहळू त्याचे प्रयत्न फळाला आले आणि त्याला यश मिळू लागलं. अपयशाची भीती त्याच्यापासून दूर झाली आणि आत्मविश्वासाने तो पुढे जात राहिला. या बोधकथेचा निष्कर्ष असा की प्रत्येक चूक म्हणजे शिकवणूक असते. चुकांमधून शिकून त्यावर सुधारणा करून आपण यशस्वी होऊ शकतो. अडथळ्यांना दूर करत प्रयत्न करत राहणे हेच यशाचं गमक आहे. याच अपयशाने माणूस खचून जातो आणि पुढे पाऊल टाकायला धजावत नाही. हे जरी सत्य असलं तरी संघर्ष हा कोणाला टाळता येणं शक्यच नाही.